नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Maharashtra राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्यावर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात.
महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात समाज माध्यमातून दोन हजार चोवीस मध्ये आक्षेपार्ह अश्लील पोस्ट केल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी अखेर ताब्यात घेतले आहे. त्यापैकी एकाला उरुळी कांचन जवळील सोरतापवाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आले आहे, तर त्याच्या साथीदाराला मोहोळ जिल्हा सोलापूर येथून ताब्यात घेण्यात आले आहे. मंगळवारी रात्री उशिरा अल्ट्राटेक कंपनीकडे जाणाऱ्या एका मंगल कार्यालयाजवळून उरुळी कांचन पोलिसांच्या मदतीने मुंबई सायबर क्राईमच्या ब्रँचच्या पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अविनाश बापू पुकळे वयवर्ष तीस, राहणार पारे कोकरेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असे सोरतापवाडी येथून अटक केलेल्याचे नाव आहे. तर आकाश दिगंबर डाळवे वयवर्ष तीस, राहणार यावली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याला मोहोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून ताब्यात घेण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात फेसबुकवरील राजकारण महाराष्ट्राचे या पेजवरून जाणीवपूर्वक आक्षेपार्ह पोस्ट वारंवार करण्यात येत होत्या. या प्रकरणी आयोगाकडून पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती. सदर घटनेचा पोलीस तपास करत असताना आरोपी अविनाश बापू पुकळे हा उरुळी कांचन परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. दरम्यान उरुळी कांचन पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी दीपक यादव, होमगार्ड कांचन व इटुकडे यांच्या मदतीने सदर आरोपीला अटक करण्यात आली आहे. यापूर्वी या प्रकरणात एकूण नऊ आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून अधिक तपास सुरू आहे.